तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर कोरेगाव हिंद केसरी मैदानामध्ये नक्की कोणत्या गटात पळाला, गटपास झाला की नाही आणि पायरा कोण होता? तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 2 मे 2025 आज कोरेगाव येथे भव्य कोरेगाव हिंद केसरी मैदान हे पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे आणि बकासूरचा पैरा आहे सुंदर सोबत. तर आज बकासूर आणि सुंदर आपल्याला गट क्रमांक 31 मध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये आपल्याला लढत पाहायला मिळाली आणि या लढतीमध्ये बकासूर आणि सुंदरने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले. तर तुम्हाला आज सुंदर आणि बकासूरचा पळ कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बैलगाडी रिलेटेड अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा.